कर्जत येथील इंग्लिश मिडीयम स्कूलच्या इयत्ता 10वीच्या 56 विद्यार्थ्यांचे वाढीव गुण माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागीय मंडळाला न कळवल्यामुळे विद्यार्थ्यांना मोठा शैक्षणिक फटका बसण्याची भीती पालकवर्गाकडून होत आहे. याबाबत शाळेच्या व्यवस्थापन समितीने पत्रकार परिषद घेऊन मुख्याध्यापक यांचा हलगर्जीपणा झाल्याचे कबूल केले आहे. मुख्याध्यापकांच्या चुकीमुळे 56 विद्यार्थ्यांचे नुकसान या मथळ्याखाली एका वर्तमानपत्रात बातमी प्रसिद्ध झाली. याबाबत स्पष्टीकरण देण्यासाठी कर्जत एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूलच्या व्यवस्थापन समितीने आज दिनांक 16 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी chairman doctor Aniruddha Joshi, secretary Shrikant Manore, सदस्य प्रवीण गांगल उपस्थित होते. तर पालकवर्गाच्या वतीने विजय जगताप, सुभाष पाटील, युसुफ खान आदी उपस्थित होते. शाळेच्या वतीने विज्ञान आणि गणित विषयांचे 123 विद्यार्थ्यांचे अंतर्गत गुण 8 मार्च रोजीच माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय मंडळाला कळविले आहेत, तशी पोचपावती शाळेकडे आहे असे व्यवस्थापन समितीच्या वतीने सांगण्यात आले. प्रत्यक्षात मात्र 56 विद्यार्थ्यांचे चित्रकला, गायन व वादन या विषयांचे एकूण 5 फेब्रुवारीपर्यंतचे गुण पाठवायचे होते, परंतु मुख्याध्यापक विनोद अळसुंदेकर यांच्या चुकीमुळे प्रस्ताव उशिरा गेल्याने तो नाकारण्यात आला. 15 फेब्रुवारी रोजी मुख्याध्यापक अळसुंदेकर हे विभागीय मंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांना भेटले, मात्र त्यांना सदर वेबसाईट शासनाकडून बंद करण्यात आले असल्याचे सांगितले. हा निर्णय शासनाधीन आहे. सदरचा प्रस्ताव स्वीकारला जावा आणि विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून 20 फेब्रुवारी रोजी मुख्याध्यापक व शिक्षक यांनी शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची भेट घेतली आणि प्रस्ताव स्वीकारण्याची विनंती केली. त्यानंतर पुन्हा 8 मार्च रोजी भेट घेतली अशी माहिती पत्रकार परिषदेत दिली. या विषयाची माहिती व्हावी म्हणून 22 मार्च रोजी सकाळी पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते, तसा खुलासा पालक सभेत केला. याविषयी अधिक प्रयत्न करण्यासाठी 22 मार्च रोजी मुख्याध्यापक, संस्थेचे पदाधिकारी यांनी उपसंचालक पुणे विभाग यांना भेटून मार्गदर्शन घेतले. पुणे बोर्डातील अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार मुंबई विभाग मंडळांचे सचिव खंडागळे यांची भेट घेतली आणि वाढीव गुणासंबंधित प्रस्तावाचा विचार व्हावा अशी विनंती केली. तसेच शाळेचा विनंती अर्ज आणि पालकांचे निवेदन संबंधितांना पाठवले आहे असे सांगितले. शाळेचे मुख्याध्यापक अळसुंदेकर यांनी राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ मुंबई शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी पत्र पाठवून प्रस्ताव वेळेत मंडळ कार्यालयात सादर केला नाही अशी माझी अक्षम्य चूक मी मान्य करतो असे कबूल केले आहे. शाळेच्या व्यवस्थापन समितीने मुख्याध्यापकांचा हलगर्जीपणा झाला आहे हे कबूल केले. या प्रकरणात मुख्याध्यापक अळसुंदेकर यांच्यासह व्यवस्थापन समिती तेवढीच जबाबदार आहे असे मत पालक विजय जगताप, सुभाष पाटील, युसुफ खान यांनी मांडले आहे. आमच्या पाल्यांच्या शैक्षणिक फटक्यास दोन्ही जबाबदार आहेत असे सांगितले. Bureau report, Maharashtra Majha.
दिनांक 22 मार्चला आमची पालकांची आणि शाळेची मीटिंग झाली. त्यावेळी आम्ही पालकांनी शाळेला आणि प्रिन्सिपलला विचारलं की हस्तकला, चित्रकला, बाकी ज्या वर्षभराच्या ज्या एक्झाम्स होतात शैक्षणिकच्या व्यतिरिक्त, त्याचे जे मार्क्स आहेत ते तुम्ही युनिव्हर्सिटीमध्ये का नाही सबमिट केले? तर त्यांनी आम्हाला सांगितलं की पालकांबरोबर आम्ही जाऊन स्वतः सबमिट केले. काही पालकांची त्यांनी नावं घेतली. आमचे पालकांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत जगताप साहेब, त्यांच्याबरोबर पण ते गेले. त्यांनीही सांगितलं की हो, पण मेन मुद्दा असा आहे की शाळेनी ज्या वेळेवर ते डॉक्युमेंट सबमिट करायचे होते ते केले नाही आणि हे 22 तारखेला स्वतः प्रिन्सिपलनी हे एक्सेप्ट केलेलं आहे 30 ते 35 पालकांसमोर. आम्ही हा मुद्दा उचलला की उशीर का झाला, तर ते म्हणाले की आम्हाला मेल नाही आला, युनिव्हर्सिटी बोर्डाकडून आम्हाला मेल आलेला नाही आहे. तर आमचा प्रश्न हाच आहे एक पालक म्हणून की 100 शाळा असतील महाराष्ट्रामध्ये, त्यातले 99 शाळांना मेल आला, तर मग इंग्लिश मीडियम शाळा ही अशी कुठली डोंगराळ भागात आहे की जिथे मेल येणार नाही? आणि एक गोष्ट अजून नमूद करू इच्छितो की आज इलेक्ट्रॉनिक मीडियाचा आणि इलेक्ट्रॉनिक मोबाईलचा एवढा चांगला वापर आहे. या युनिव्हर्सिटीमध्ये, या अख्ख्या महाराष्ट्राच्या शाळेमध्ये प्रिन्सिपल लोकांचा ग्रुप आहे. त्या प्रिन्सिपल लोकांचा आणि आपला एक प्रिन्सिपलचा, प्रत्येक प्रिन्सिपलच्या शाळेचा एक मोबाईल नंबर रजिस्टर्ड आहे बोर्डाकडे, युनिव्हर्सिटीकडे. तर आमच्या या शाळेचं जी सो कॉल इंग्लिश मिडियम शाळा आहे कर्जतची, या प्रिन्सिपलचा गेले 6 महिने हा मोबाईल, रजिस्टर मोबाईल बंद आहे. हे त्यांनी 22/3/2019ला आमच्या सर्व पालकांसमोर, मॅनेजमेंटसमोर आणि शिक्षकांसमोर कबूल केलं.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.